नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रमात EDU 421 यातील मूल्यनिर्धारण व मूल्यमापन या पुस्तकाचे आपण वाचन करूया. मूल्यमापन म्हणजेच इव्हॅल्युएशन. मूल्यमापन प्रामुख्याने अभ्यासक्रम अथवा कोणत्याही शैक्षणिक अथवा इतर उपक्रमांचे केले जाते. मूल्यमापन हे व्यक्तीचे करण्याऐवजी अमूर्त घटक किंवा गोष्टींचे केले जाते. उदाहरणार्थ अभ्यासक्रम, शिक्षणक्रम इत्यादी. कोणतेही मूल्यमापन हे पद्धतशीरपणे असते, याचा अर्थ माहिती आणि सामग्री जमा केलेली असते. मूल्यमापन हे संशोधन पद्धतीने केले जाते. कोणत्याही मूल्यमापनात पुराव्याचा अन्वयार्थ लावला जातो. केवळ माहितीची जमा करणे आणि मूल्यमापन नव्हे, तर माहिती व सामग्री कोणती आणि काय ते सांगता आले पाहिजे. अन्वयार्थ लावलेल्या पुराव्याला मूल्यमापनात काहीच महत्त्व नसते. कोणत्याही मूल्यमापनात विशिष्ट कार्यक्रमाच्या किंवा प्रकल्पाच्या मूल्यांसंदर्भात कार्यक्रम उपयुक्त आहे की नाही याबाबतची संबंधी निर्णय दिला जातो. सर्वसाधारणपणे अभ्यासक्रमाच्या सुरुवातीलाच दिलेल्या उद्दिष्टांच्या आधारे हे ठरविले जाते. तसेच कार्यक्रम व्यापक समाजहिताचा आहे की नाही हेही ठरविले जाते. कोणत्याही मूल्यमापनात कृती अभिप्रेत असते. तसेच मूल्यमापन हे नेहमी चांगली कृती व उत्तम व्यवहाराकडे नेणारे असते. या ठिकाणी तुम्हाला एक आकृती दिसेल, ती पहा, ज्याच्यामध्ये मूल्यनिर्धारण याचे काही घटक दाखवलेले आहे. मूल्यनिर्धारणामध्ये व्यक्तिसंबंधी मापन, मूर्त वर्गाचा विचार, चाचणी व परीक्षा, गुण व श्रेणी पद्धतीचा वापर, परीक्षकांचा निर्णय अंतिम निष्कर्षापेक्षी. त्याचबरोबर मापनाची एक आकृती आहे, ती पाहूया. मापन म्हणजे मूर्त व अमूर्त दोन्ही वर्गांचा विचार, एकके फूटपट्टी मीटर किंवा मोजमाप चाचणीमध्ये केले जाते. मापन श्रेणीत चलांचा वापर केला जातो. निष्कर्षापेक्षी आणि व्यक्ती, प्रकल्प, अभ्यासक्रम यांचे सुद्धा मापन केले जाते. आणि मूल्यमापनाचे जे बाह्य घटक आहेत ते पाहूया, ज्यामध्ये प्रकल्प अभ्यास संबंधी मापन केले जाते, अमूर्त वर्ग विचार केला जातो, माहितीचे संग्रहण केले जाते, माहितीचे विवरणसुद्धा केले जाते, ध्येय व उद्दिष्टांची साध्यता यांचा विचार केला जातो आणि निर्णय व निष्कर्ष प्रेक्षी असतो.
कॉर्नब्रंच आणि सपे यांनी मूल्यमापनातील भेद लक्षात घेऊन मूल्यमापनाचे दोन प्रकार केले आहेत. त्यामध्ये एक आहे निष्कर्षप्रेक्षी उद्बोधक मूल्यमापन आणि दुसरं आहे निर्णयप्रेक्षी मूल्यमापन. यातील ज्या मूल्यमापनामध्ये फक्त ज्ञानाचा बोध घेतला जातो त्यास निष्कर्षप्रेक्षी मूल्यमापन म्हणतात व ज्या मूल्यमापनात कृतींचा निर्देश केलेला असतो त्यास निर्णयप्रेक्षी मूल्यमापन असे म्हणतात. शिक्षण क्षेत्रात वाढत्या आर्थिक तत्वांच्या जागृतीमुळे निर्णयप्रेक्षी मूल्यमापनाला महत्त्व प्राप्त झालेले आहे. आपण मूल्यमापन ह्या संकल्पनेचा ढोबळ अर्थ समजावून घेतला, त्यामुळे आपणास मूल्यमापनाची खालील व्याख्या तयार करता येईल. Evaluation is the scientific collection and interpretation of evidence leading as a part of the process to a judgment of value with a view of action. ही व्याख्या आकृतीच्या माध्यमातून पुढील प्रकारे स्पष्ट करता येईल. या ठिकाणी आकृती दिलेली आहे, ती पहा. त्यामध्ये मूल्यमापन म्हणजे अपेक्षित उद्दिष्टे आणि साध्य झालेली उद्दिष्टे आणि मापन करून निष्कर्ष आणि कृती काढली जाते. पुढील भाग पाहूया. यामध्ये ही व्याख्या जी दिलेली आहे, या व्याख्यानुसार मूल्यमापनातील चार पैलूंवर भर देता येतो. एक म्हणजे मूल्यमापन ही एक सुसंबंधक प्रक्रिया आहे, म्हणजेच ती करताना काटेकोर नियोजन आणि अंमलबजावणी अपेक्षित आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यात संकलित केलेल्या सामग्रीच्या अर्थनिर्वचनाची अपेक्षा आहे. तिसरा, ज्या घटनेचा अभ्यास चालू आहे तिचे मूल्य निश्चित करणे व चौथा पैलू म्हणजे मूल्यमापनाच्या कृती प्रवणतेवर भर देणे हा आहे. मूल्यमापनाची परिणती विशिष्ट कृतीत होणे त्यात अपेक्षित आहे. मूल्यमापन प्रक्रियेसंदर्भात विविध विचारवंतांनी आपल्या व्याख्या तयार केलेल्या आहेत, त्या पुढीलप्रमाणे आहेत. त्यातील टायर RW असे म्हणतात, "Evaluation is the process of determine to what extent an educational objective are being accomplished." वरील व्याख्या मुख्यतः उद्दिष्ट प्राप्तीच्या दिशेने विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मूल्यनिर्धारण करण्याची संदर्भात आहे. विद्यार्थी काय शिकला व काय शिकला नाही यापेक्षा अध्ययन साहित्य व अध्ययन अनुभूती व त्यांचे उद्दिष्टांशी असलेले नाते यासंबंधी मूल्यमापन झाले पाहिजे. फक्त उद्दिष्टे साध्य झाली किंवा नाही यावर भर देऊ नये. DL stale यांनी असे म्हणतात की "Evaluation provides information for decision Making sustainable. वरील व्याख्या मूल्यमापनातील निर्णय प्रक्रियेवर भर देते. उदाहरणार्थ, आपण एखादा अभ्यासक्रम दूरशिक्षणाच्या माध्यमातून शिकत आहोत, तर तो कार्यक्रम खरेच परिणामकारक आहे का, तो अभ्यासक्रम चालू ठेवावा किंवा बंद करावा, हे आपल्या मूल्यमापना प्रक्रियेतून समजते. म्हणून मूल्यमापन हे निर्णय प्रक्रियेला पूरक असते व समस्या सोडवण्यासाठी मदत करते. तिसरी व्याख्या आहे ती पाहूया. Evaluation as the assessment to merit worth, Joint Committee Report on Standard for Educational Evaluation. ही व्याख्या व्यक्ती व समाज या दोघांनीसाठी दिलेला अभ्यासक्रम किती उपयुक्त आहे त्यावर जोर देते. अशा प्रकारे मूल्यमापन ही प्रक्रिया आपण समजावून घेतली. हे मूल्यमापन आपण शिक्षण क्षेत्रात वापरावयाचे असल्यास शैक्षणिक मूल्यमापनाचा अर्थ आपण समजावून घेऊ. त्यासाठी खालील आकृती पहा. त्यामध्ये शिक्षण प्रक्रिया जी आहे ती शिक्षणाची उद्दिष्टे साध्य करण्यासाठी असते किंवा मूल्यमापन म्हणजेच उद्दिष्टे कितपत साध्य झाली याची पडताळणी होते आणि अध्ययन अनुभव म्हणजे उद्दिष्टे साध्य करण्यासाठी शैक्षणिक अनुभूती यांचा त्रिकोण म्हणजे शिक्षण प्रक्रिया होय. या आकृतीवरून खालील गोष्टी आपल्या लक्षात येतात. एक, शिक्षणाची उद्दिष्टे म्हणजे साध्य करावयाची उद्दिष्टे. शैक्षणिक मूल्यमापनाच्या त्रिकोणात सर्वात वरचा शिरोबिंदू म्हणजे शिक्षणाची उद्दिष्टे. आपल्याला नेमके कोणते उद्दिष्ट साध्य करायचे आहे हे निश्चित करणे आवश्यक आहे, तरच पुढील शैक्षणिक कार्याला योग्य दिशा मिळते. अध्ययन अनुभव. उद्दिष्टे साध्य करण्यासाठी शैक्षणिक अनुभूती महत्त्वाचं आहे. एखादा उद्दिष्ट निश्चित झाले की नाही, ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अध्ययन अनुभव देणे आवश्यक असते आणि विद्यार्थ्यांच्या वर्तनात योग्य तो बदल घडून यावा असे अध्ययन अनुभव निवडणे व ते विद्यार्थ्यांना देणे याची गरज आहे. त्यामुळे त्रिकोणाचा दुसरा कोणबिंदू अध्ययन अनुभव असा आहे. त्याचबरोबर तिसरा जो कोणबिंदू आहे तो आहे मूल्यमापनाची साधने. उद्दिष्टे कितपत साध्य झाली याची पडताळणी करण्यासाठी आपण ज्या उद्दिष्टाने अध्ययन अनुभव दिला आहे ते उद्दिष्ट साध्य झाले आहे की नाही हे पाहणे म्हणजे मूल्यमापन करणे होय. डॉक्टर पारसनियासच्या मते मूल्यमापन म्हणजे शैक्षणिक उद्दिष्टे कितपत साध्य झाली आहे याचे अवलोकन करणे होय.
दिलेली उद्दिष्टे व अध्ययन अनुभवांतून साध्य झालेली उद्दिष्टे अवलोकनासाठी मूल्यमापनाच्या विविध साधनांचा वापर केला जातो. त्याचमुळे मूल्यमापनाच्या साधनाला त्रिकोणाचा तिसरा कोनबिंदू मानण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपण मूल्यनिर्धारण, मापन व मूल्यमापन या तिन्ही संकल्पना समजावून घेतल्या. आता प्रथम आपण ह्या तिन्ही संकल्पनातील साम्य व भेद समजावून घेऊया.